Hatkangale तालुक्यातील हेरले येथे खासदार राजू शेट्टींची जीभ घसरली. भारतीय जवानांच्या बाबत काढले अनुद्गार. जवानांच्या अस्मितेवर घातला घाव. कुलकर्णी आणि देशपांडेंची मुले सीमेवर लढत नाहीत असे म्हणत जातीयवादाला लावले बोट. खासदार राजू शेट्टींनी विरोधकांच्यावर टीका करण्याऐवजी सीमेवर लढणाऱ्या जवानांच्या अस्मितेवर बोट ठेवला आहे. तसेच सीमेवर लढणारा जवान हा कोणत्याही जाती धर्मातील किंवा विशिष्ट आडनावातील नसून तो एक भारतीय म्हणून सीमेवर लढायला जात असतो, हे बहुधा खासदार राजू शेट्टी विसरले असावेत. याची निवडणूक आयोग दखल घेणार काय? याबाबत My Maharashtra लाईव्हने खासदार शेट्टींशी संपर्क साधला असता ते कार्यक्रमात असल्याने बोलू शकले नाहीत. पाहूया राजू शेट्टी काय म्हणाले.
मिलिटरी नसते तर हे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आणि CRPF चे पोलीस असतात आणि त्यांना सुद्धा मिलिटरी सारख्या जवानासारख्या शहीदाचा दर्जा द्या अशी गेले 5 वर्ष लढतोय, पण ह्यांना ते महत्व वाटलं नाही. अरे ती शेतकऱ्याची पोर आहेत, शहीदाचा दर्जा त्यांनाही द्या. ही आमची 44 राहुल गांधी वारंवार मागणी करतात की या 44 जवानांना सुद्धा शहीदाचा दर्जा मिळाला पाहिजे, तो मिळत नाही. त्यासाठी कायदा करण्याची गरज आहे, धोरण बदलण्याची गरज आहे. 56 इंच छातीवाल्यांना ते धोरण बदलावं असं वाटत नाही. आणि हे काय सांगतात, देशप्रेम आम्हाला शिकवतात. अरे पोरं आमची तिथं लढतात, कुणा देशपांडे कुलकर्ण्याची पोरं सीमेवर लढत नाहीत. आणि हे काय सांगतात, देशप्रेम आम्हाला शिकवतात. अरे पोरं आमची तिथं लढतात, कुणा देशपांडे कुलकर्ण्याची पोरं सीमेवर लढत नाहीत. आणि हे काय सांगतात, देशप्रेम आम्हाला शिकवतात. अरे पोरं आमची तिथं लढतात, कुणा देशपांडे कुलकर्ण्याची पोरं सीमेवर लढत नाहीत.
याबाबत विश्व हिंदू परिषदेचे अनुप हल्याळकर यांना My Maharashtra लाईव्हने विचारलं असता तिने दिलेल्या प्रतिक्रिया. तालुका hatkangale हेरले येथे झालेल्या सभेमध्ये खासदार राजू शेट्टी यांनी जातीवाचक वक्तव्य केलं की कुलकर्णी, देशपांडे ही जी काही लोक आहेत ही सीमेवर लढत नाहीत. त्याबद्दल तुमची सामान्य नागरिक म्हणून काय प्रतिक्रिया आहे?
विषय असा आहे की मुळात राजू शेट्टी असू देत किंवा आणि कुठलाही नेता असू दे, अशा प्रकारचं जर वक्तव्य करत असेल, म्हणजे अगदी सेनेवर लढणाऱ्या सैनिकांची जर जात किंवा धर्म याबद्दल जर बोलत असेल तर आपण ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की ही यांची ढासळलेली मनोवृत्ती आहे आणि कुठल्या ना कुठल्या मार्गानं एखाद्या विशिष्ट समूहाला आकर्षित करायचं आणि एखाद्या समूहाला नावं ठेवायची, हे राजकारणातली अतिशय खालच्या लेवलची पातळी आहे. आणि किमान राजू शेट्टींच्याकडनं अशी अपेक्षा नव्हती. आणि विषय जर सीमेवर लढणाऱ्या कुलकर्णी किंवा देशपांडे अशा जर तुम्ही एका विशिष्ट समाजाचा करत असाल तर मी सांगू इच्छितो तुम्हाला आता इचलकरंजी गावभागमध्ये प्रणव मोहन जोशी नावाची एक आता सेनेमध्ये कर्नल आहेत ते स्वतः. आणि कर्नल म्हणजे असं कर्नल नाही की ते सैनिकांना पाठवले आणि स्वतः ऑफिसमध्ये बसले, तर स्वतः ते फील्डवर असतात. आणि 18 जून रोजी बंदीवाडा सेक्टरमध्ये अतिरेक्यांची जी मुठभेड झाली त्यामध्ये त्यांना त्यांच्या डोक्याला बंदुकीच्या गोळीचे काही तुकडे त्यांच्या डोक्यात घुसले. त्यानंतर त्यांना हेलिकॉप्टरमधून श्रीनगरला आणण्यात आलं आणि श्रीनगरहून त्यांची ट्रीटमेंट वगैरे करून त्यांना सेनेनं 1 महिना 15 दिवसाच्या सुट्टीसाठी गावी पाठवलं होतं. पण जशी त्यांची रिकव्हरी झाली ते पुन्हा त्याच ठिकाणी पुन्हा आतंकवादाशी लढा करायसाठी गेलेले. तुम्ही एक काम केलं आणि त्याचे 100 फोटो लावून गाजावाजा केलं, कुठं डोक्याला लागला आणि रक्त आलं म्हणून त्याचे फोटो लावून तुम्ही कुणाचे कैवारी होत नसताय, लक्षात घ्या. सेना आणि सैनिक ह्यांच्याबरोबर जर तुम्हाला आदर नसेल तर तुम्हाला जनता दाखवायची ती लायकी दाखवते. आज kolhapur आत जर तुम्ही गेला तर kolhapur आत एक सरदेसाई नावाचं कुटुंबीय आहे. त्या कुटुंबियामधला मुलगा शहीद झालेला आहे आणि शहीद झाल्यानंतर त्यांची पत्नी, जिच्या पदरी 1-2 वर्षाचं मूल आहे, ती स्वतः आता सेनेत भरती झालेली आहे त्या पदावर. त्यांचा बॅच नंबर आणि त्यांचा बॅच नंबर एकच आहे, तर ते गौरवानं झालेले आहेत. त्यासाठी त्यांनी कुठली माझी जात ही आहे, माझी जात ती आहे म्हणून सांगितलेलं नाही आहे. तर माझं असं राजू शेट्टी असू दे किंवा कुठलाही नेता असू दे, यांना असं आव्हान आहे की तुम्ही पाहिजे तर सांगली येथे आता प्रणव जोशीचं कुटुंबीय स्थिर आहेत, त्याचे आई वडील तिथे आहेत, तुम्ही जाऊन माझ्या वक्तव्याची खात्री करू शकता. पण इतक्या खालच्या लेवलला जाऊन कुठल्याही सैनिकाची, मग तो देशपांडे असू दे, कुलकर्णी असू दे, कांबळे असू दे, पाटील असू दे, जात काढू नका. जर नागरिकांनी जर तुमची जात काढली तर त्यावेळेला तुमचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. हे तुम्हाला मी एक संदेश देतोय, त्यातनं तुम्ही शहाणं व्हा, समजून घ्या. एक सामान्य नागरिक म्हणून तुम्ही कुठल्या पक्षाचा आहे, काय आहे, मोदी लाटेत निवडून आलाय की आणि कशात निवडून आलाय ह्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. पण जर तुम्ही सैनिकांची जात धर्म जर तुमचे बर्थ सर्टिफिकेट काढायला लागला तर तुमची हिस्ट्री काढायला लोकांना वेळ लागणार नाही. एवढंच मी बोलतो. धन्यवाद.
खासदार राजू शेट्टी यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल बहुजन वंचित आघाडीचे प्रवक्ते अनिल म्हमाने यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला असता त्यांनी दिलेली प्रतिक्रिया.
खासदार राजू शेट्टींनी काल My Maharashtra live, sorry, My Maharashtra live मधून बोलतोय.
हा, बोला ना सर, बोला.
काल हेरलेमध्ये खासदार राजू शेट्टींनी देशपांडेंची आणि कुलकर्ण्यांची मुलं ही सीमेवर लढायला जात नाहीत, ती मुलं आमची लढायला जातात असं म्हणून बोलले.
हो सर, हो. हो सर, हो.
हे वादग्रस्त विधान आहे असं तुम्हाला वाटत नाही?
100% वादग्रस्त आहे सर.
हा.
त्याचं कारण असं आहे की जे राजू शेट्टी समतेचं बोलतात, जे राजू शेट्टी एकूणच सामाजिक सगळ्या प्रवाहातल्या मतदाराच्या जोरावरती निवडून येतात, ते जर अशा पद्धतीनं जातीवादी विधानं करत असतील तर मला असं वाटतं की राजू शेट्टीचं हे देखील विधान आहे ते चुकीचं विधान आहे.
हा,
कारण सीमेवर कोण जातंय त्यांची जात बघणं हे योग्य नाही, तर त्यांचं देशप्रेम बघायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय सर.
ठीक आहे सर, खूप खूप धन्यवाद.
ओके.
खासदार राजू शेट्टी यांच्या वक्तव्याबद्दल निस्सीम शिवभक्त पुंडलिकराव जाधव यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला असता त्यांनी या प्रतिक्रिया दिल्या.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
मी My Maharashtra लाईव्ह मधून बोलतोय.
हा नमस्कार साहेब.
काल हेरले येथे खासदार राजू शेट्टी यांनी कुलकर्णी आणि देशपांडे यांची मुलं सीमेवर लढत नाहीत असं विधान केलेलं आहे. हे विधान वादग्रस्त आहे असं तुम्हाला वाटतंय?
मला नक्कीच वाटतंय हे विधान वादग्रस्त आहे, कारण निवडणुकीच्या रणांगणात उतरल्यानंतर कुठल्याही जातीवर बोलणं योग्य नाही. हा विषय भांडणं लावण्याचा हा उद्योग आहे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा हा उद्योग आहे.
हा. हा.
आणि खरं म्हणजे राष्ट्रीय प्रवाहात पार्लमेंटच्या मिटिंग ह्याच्यात निवडणुकीमध्ये अशा चर्चा होणं म्हणजे वांद करणं, वादग्रस्त बोलणं किंवा चीड निर्माण करणं समाजामध्ये असा अर्थ होतोय हा, आणि हे योग्य नव्हे. आणि किमान राष्ट्रीय संरक्षणाच्या संदर्भात तरी कुणीही अशी विधानं करू नयेत.
सीमेवरती लढणारा जवान हा एखाद्या विशिष्ट आडनावाचा किंवा विशिष्ट समाजाचा असतोय काय?
सीमेवर लढणारा जवान हा राष्ट्रभक्त असतो, हा देशभक्त असतो. तिथं समाजाचा किंवा जातीभेदाचा काही संबंध नसतो. तो राष्ट्रभक्त असतो. देश संरक्षण करण्यासाठी जाती धर्माचा कशाचाही संबंध येत नाही त्या ठिकाणी. त्याची त्या ठिकाणची जी इच्छाशक्ती असते देश संरक्षण करण्याची, तीच महत्वाची असते.
ठीक आहे, धन्यवाद भाऊ.
ओके, अभिनंदन.
आणि आता पाहूया hatkangale लोकसभा मतदारसंघातील राजू शेट्टी यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार dhairysheel mane यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी My Maharashtra लाईव्हला या प्रतिक्रिया दिल्या.
mane सर नमस्कार, मी My Maharashtra live मधून बोलतोय.
बोला. नमस्ते.
काल हेरलेमध्ये खासदार राजू शेट्टी यांनी देशपांडे आणि कुलकर्णींची मुलं ही सीमेवरती लढत नसून ती मुलं आमची लढतात असं एक विधान केलंय. हे विधान आपल्याला वादग्रस्त वाटतंय?
जातीवर आधारित लढाईची व्यवस्था कधीही या देशामध्ये नाही.
जी.
आणि बहुजन समाजातली सर्वच मुलं आपल्या छातीचा कोट करून आपल्या देशाच्या रक्षणासाठी लढत असतात.
हा, बरोबर.
त्याला जातीचा आधार आणि रंग द्यायचं काहीच कारण नाही.
हा,
बाजीप्रभू देशपांडे हे स्वराज्याचे रक्षक म्हणून स्वतः धारातीर्थ पडून शिवाजी महाराजांच्या रक्षणासाठी म्हणून या ठिकाणी किल्ल्याचा इतिहास या महाराष्ट्राला आहे.
हो.
त्यामुळं कुणाच्या तरी आडनाव घेऊन, कुणाच्या तरी जातीचा उल्लेख करून खऱ्या अर्थानं बहुजन समाजामध्ये मराठा रेजिमेंट असेल, महार रेजिमेंट असेल, देशाच्या संरक्षणासाठी बहुजन समाजातली मुलं त्या ठिकाणी लढतायत. आणि महाराष्ट्राचा लौकिक असा आहे की तो जातीवर आधारित याच्यावर कधीच चर्चा करत नाही.
बरोबर.
हे दुर्दैव आहे की एक जबाबदार लोकप्रतिनिधींना अशा पद्धतीचं वक्तव्य करणं आणि ते सुद्धा राजकारणासाठी करणं, मला नाही माहिती आता त्यांचं ते कारण काय होतं, पण कुठल्याही जातीचा आधार घेऊन देशातला प्रत्येक नागरिक, मग तो कुठल्याही जातीचा असू दे, पार्टीचा असू दे, पंथाचा असू दे, तो आपल्या देशावर प्रेम करणार आहे, त्या रक्षणासाठी असणार आहे आणि देशप्रेमी असणार आहे. त्याच्या भावना दुखवण्याचं काम खरं तर लोकप्रतिनिधींनी राजकारणासाठी करू नये.
mane साहेब, तुम्हाला असं वाटत नाही की त्यांची हळूहळू जीभ घसरायला लागली आणि याचं कारण काय असू शकतंय?
आता त्यांची जीभ का घसरते, त्यांचं राजकीय समीकरण का बिघडतंय याचं उत्तर तेच देऊ शकतील. म्हणजे विकासात्मक मुद्दे, रचनात्मक मुद्दे बोलण्यासारखे बरेच आहेत, पण त्या मुद्द्यांना हात न घालता कुठंतरी लोकांची दिशाभूल करत राहायचं आणि असे काही कमेंट्स करायचे की लोकांचं लक्ष विचलित व्हावं आणि मुख्य विषयांच्याकडनं या मतदारसंघातलं लक्ष बाजूला जाऊन लोकांनी त्यांना प्रश्न विचारण्यापेक्षा त्यांनीच कुणाकडे तरी बोट दाखवायचा हा त्यांचा कायमचा या ठिकाणी हातखंडा आहे.
हां हां,
ते कुणाला तरी शिव्या शाप देऊनच राजकारण करत आलेत, हा आजपर्यंत त्यांचा अजेंडावरचा विषय आहे. माझी अशी प्रामाणिक भावना आहे की रचनात्मक कामावर, मतदारसंघातल्या असणाऱ्या विकासावर त्या ठिकाणी आता त्यांनी चर्चा करायला पाहिजे. मतदारसंघामध्ये काय प्रोजेक्शन करणार आहे, नाविन्यपूर्ण काय झालंय किंवा या 10 वर्षामध्ये काय झालं याचा उहापोह केला पाहिजे, जेणेकरून या मतदारसंघातल्या माणसाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी मदत होईल. पण दुर्दैवानं ते करताना दिसत नाहीत. ते निव्वळ राजकारण करण्याचा प्रयत्न, कुठल्या ना कुठल्या तरी मुद्द्याला हात घालून हवा देण्याचं काम ते करतायत.
ठीक आहे, धन्यवाद mane साहेब.